इन्चार्ज, ओकार हॉस्पीटल, राहुरी फॅक्टरी. आपल्याकडं एक पासष्ट वर्षाचं बाळ आहे, लहान बाळ. लहान बाळ या अर्थाने की गेल्या सात ते आठ दिवसापासून आमच्या हॉस्पिटलला आजी आहेत, परंतु आमच्या सर्व स्टाफला, सर्व पेशंटला त्यांनी अतिशय त्यांच्या स्वभावाने, त्यांच्या व्यक्तित्व अ, गुणाने अगदी सगळ्यांना प्रसन्न करून ठेवलेलं आहे. अशा या आजींना आपण अ, त्यांची जी सून आहे, तुमचं कोण आहे? मग लेक लेक अच्छा, तुमची जी म- लेक आहे पार्वती माळू शिंदे यांचं आपल्याकडं ऑपरेशन झालेलं आहे हिस्टोटॉमीचं.
लेक आहे, लेक.
एक चोवीस तारखेला ते आपल्या आपल्याकडे ॲडमिट झाल्यात आणि पंचवीस तारखेला त्यांचं ऑपरेशन झालं. आजी, तुम्हाला कसं वाटतं हॉस्पिटलमध्ये?
हां, लय भारी वाटतं.
बरं.
फ्री आहे एकदम.
हां.
काही म्हणजे बोलणं चालणं लई त्रास नाही, काहीच नाही पेशंटाला, अगदी व्यवस्थित आहे.
हं.
<laughs>
नाही, पण तुम्ही आतापर्यंत बरेच हॉस्पिटल पाहिले असतील, तर आमचं
पण हे लय भारी, एकच नंबर. हां,
तुम्ही ते मागाशी अकोल्याचा काहीतरी आम्हाला किस्सा सांगत होतो, सांगा ना आमच्या प्रेक्षकांना जरा. हां, सांगा सांगा. हां.
सांगू.
हो हो, सांगा सांगा. बोला, काय काय नाही ते हां.
हे सोमनाथ साळुंक्यांनी त्यांचे पाहुणे आणलेले होते आणलेले होते तर मग आले राहुरीला घेऊन, मुलगी बिलगी दाखवली, शिरा पोहे झाले. आता आपलं शिक्षण नाही आणि काय नाही, गावठाणच.
हं.
आणि मग झाल्यानंतर मग चहा ठेव म्हणे, चहा ठेवला, त्यांना दिला.
हं. हं.
बशा हे कप मग मालक म्हणाले, काय यार खत्री म्हणे, अल्ला अल्ला म्हणू नको.
हं.
<laughs> आता ते चहा दिल्यानंतर मी गेले बशात, बशा घेऊन चहा प्याले खुर्चीवर उचलायला गेले तर तो कप झाला कानुडा, अल्ला अल्ला मोठ्याने अल्ला अल्ला म्हणे.
बरं. हं. हं.
पण ते चार पाच जण होते ना, लागले एकमेकाच्या तोंडाकडं बघायला, तोंडाकडं बघायला लागले तर म्हणे ही बाई काय आपल्या माळे पायकी नाही, अजिबात माळ्याची नाही म्हणे.
हं. हं. बरं.
मग आता नाही म्हणलं, आपल्याला तरी कुठं बळजबरी करायची. आणली मेवण्याने पाहुणे, तुम्ही नाही दुसरं घर.
हं. हं, हं.
मग असे करून मग गेले ते आंबीला आले.
हं. हं.
त्याच पाहुण्याला म्हणे, काय म्हणे साळुंके तुमच्या बहिणीला त्या बायकोला किती बहिणी आहे म्हणे, पाच जण.
हं. बरं.
तर म्हणे राहुरीवाले आहे ना म्हणे.
हं. हं.
काय म्हणे ते पाहुणे ना अल्ला अल्ला म्हणाली, आम्ही म्हणलो ती माळ्याची नाही.
हं.
मग म्हणलं आपल्याला काय कोणाला बळजबरी करेल. आणि हा माणूस नुसता हातावरचा, ह्या पाहुण्याला घरं नाही दारं नाही, गल्लू गल्लीने शेवग्या शेंगा विकायला गेले. यांची मामी भेटली ह्या जावयाची.
बरं.
अहो म्हणे रतांबाई, आणि मग उभा राहा म्हणे, आमच्या मामाच्या पोराला द्या.
हं. हं.
म्हणलं तुमच्या मामाच्या पोराला नुसती जागा काहीतरी घरदार आहे का?
हं.
नका का नसताना इस्टेट, पण मनगटाला मनगट.
हं.
आता मनगटाला मनगट म्हणले, तिथं चांगला मनाचा धडा केला.
हं.
त्या बाईला हा म्हणले, घरी आल्या.
हं.
अहो म्हणलं का हो चौधरी, आपल्याला शिंद्याला पोरगी देऊ. म्हणे कोणता शिंदे?
हं.
म्हणलं मळू शिंदे.
हं.
तर म्हणे काही नाव गाव? म्हणलं बनशी मळू शिंदे.
बरं.
म्हणे ते पोरगं काय करतं?
हं.
म्हणलं काय नाही, भाजीपाल्याचा आपला धंदा करते.
बरं.
जाई नका म्हणलं.
हं.
तर नाही नाही म्हणे, मी नोकरीला असून अशी हातावर पोरगी देईन का?
हं.
कोणी नराचं आपण नशीब धुवून पाहिलं. आज त्या माणसाने दोन गुंठे, म्या चार गुण खोल्याची जागा दिली, आयतं घर दिलं. म्हणे खत्रे द्यायचीच का पोरगी? म्हणलं हा देऊन टाकायची.
खत्री म्हणजे कोण?
रतन खत्रे,
अच्छा, अच्छा, अच्छा. <laughs> अच्छा.
रतन खत्रीच म्हणते आले होते.
हां. हां.
हा मामाची आहे ना मी.
हां, हां, हां.
आणि मग द्यायचीच का म्हणे? हा द्यायची म्हणे. तडातड वांगे तोडले वावरातले.
बरं.
हा वांगे बिंगे तोडून लगेच तारीख बिरीख धरून, हा आणि शो एक तोळ्याची अर्धा अर्धा तोळ्याच्या दोन अंगठ्या केल्या. नको गरीब आहे ना, अहो गरीबाला तुम्ही सहकार्य करा ना.
खरं आहे, खरं आहे.
हा लय लखपत्याला आई बाप गेले तर चहा द्यायची त्या लेकीला शिराणी. जेव्हा सासू सासरे म्हणते रे चहा ठेव, तुझे आई बाप आले, तर तिला मोठा पाडा तेव्हा ती ती देईल.
बरोबर.
गरीब गेलं तिच्या घरात काही नसू द्या, ती हिच्या घरात तरी घुसण, तिच्या घरात तरी घुसण. म्हणा नाही माझे आई बाप आले मला उसनं द्या, मी तुमचं नंतर दे. तर हे गरीब लोक पोटाला पोटभर खाते, श्रीमंत करून झाकून ठेवतात.
बरं.
तर गरीबाला पोरी द्या.
म्हणजे प्रत्येक अ, आई-बापाने असं ठरवलं पाहिजे की गरिबांना मुली दिल्या पाहिजेत.
हा हा बघा ना तुम्ही नुसतं तिला आपलं त्या काय पडतं.
हं. हां.
आता ह्यो पाहुणा कुडालची कुठं गेला, सगळ्या भागीरथीबाईच्या शाळेला ह्या पाहुण्याचा मान. दोन गुंठे तनपूरवाडीला घेऊन सलापाचे घरं बांधून आज त्या घरात एकच आहे रूम बांधायला सहा हजार रुपये येत. राहिला का तो येळ टाईम. बघायला गेले तो पाहुणा आणि ही म्हणाली काय म्हणे, अगं बाई माया रूपासारखा नाही तो शनी काळा भंगार अल्ला अल्ला. मग बाप म्हणाला मला चौधरी म्हणतेत म्हणे, लगेच बाटली तोंडात होती. नाना नाना मी काही नाही म्हणणार.
कशाची बाटली?
जहरची तू जर म्हणशील ह्यो काळा चेन माझ्या रूपासारखा नाही, काळा आणि गोरा एकच.
अच्छा, अच्छा. हं. बरोबर.
तर पोरगी बापाच्या पुढे गेली आणि आज लई चांगलं. आता पोरगी एक तेरावीला आहे, पोरग इकडे गाण्यागावला येतं.
गणेगाव आपलं. बरं, बरं.
हा ते काय याच्या कोर्स आपल्याला नाही.
काय याचा कोर्स करते?
फार्मसीला.
बी हां, फार्मसीला आहे का? बरं, चांगलं, चांगलं.
हा बरं आहे, दोनच होऊन दिले बाजार लई.
बरं. दोनच झाले का?
हा दोनच झाले
दोनच? चांगलं.
असं आहे. बरं आहे, आल्याला दिवस चालला पण चांगलं नीट नेटकं
हं. आजी, अ, तुम्हाला हॉस्पिटल कसं वाटलं आमचं?
लई फ्री वाटलं.
बरं. इथले डॉक्टर्स, नर्स?
मी तर आल्यापासून खरंच माने पोरी बी ह्या त्यांच्या आईबापाच्या नाही, तुमच्या.
हं.
हा, नीट नेटकं समजून सांगणे.
बरोबर
आज ह्याच माणसाच्या ठिकाणी दुसरा असता तुम्हाला एक शब्द चार बाऱ्या
आजी नाव सांगा ना तुमचं.
उलट. हा?
तुमचं नाव सांगा म्हणला.
ना.
रतनबाई बाप्पू चौधरी.
म्हणजे आजी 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 अ, एक सात आठ दिवसापासून आहेत हॉस्पिटलला, पण आजींचा खरोखर हॉस्पिटल लळा लागलेला आहे.
पोरी पण. हा.
त्यांच्या काही जुन्या आठवणी असतील, काही म्हणी आजी सा सारख्या म्हणींचा वापर करतात. तुमच्या म्हणी खूप पाठ आहेत, काही म्हणी सांगा ना आम्हाला. काल आम्हाला जशा म्हणी सांग मला सांग, मग बोलता तर तुम्ही सहज म्हणी म्हणता नाही का एखादा बाबा.
नाही नाही, मला लाज वाटते आपलं नाही असं ह्या पोरी.
आजी आजी शिक्षण किती झालेलं आहे आपलं?
अहो कायच शाळेत आईबापाने आता हे शिकल्या त्या अगदी दोघे आहेत.
नाही नाही, त्यावेळेस शाळा नव्हती का तुम्हाला शाळेत घातलं नव्हतं म्हणजे?
देसून दिलं, शाळेत घातलं होतं, पण दुपारची शाळा सुटली, देव न दिला आलं.
घातलं होतं हो. हं,
खूप पारशा येराड्याच्या ब्या खाल्ल्या, ढोंगाकडून आणि तोंडाकडून बुळकांड्या.
हं,
हा, आणि मग आई, आमची आई लई जालीम होती.
हं.
ती मास्तराला गेली बा बांधायला.
हं.
ए बाबा म्हणे, माझ्या पोरीला काय झालं म्हणे. काय नाही झालं म्हणे कुंडबाई, पण पोरी गेल्या तर ते कुंड आहे माझ्या आई.
गुंडबाई आडनाव प- पुंड हा.
हा, काय नाही झालेलं म्हणे.
हं.
म्हणे मग त्यांना अशा वाणट्या सुलभ कशी काय?
मग
पण मग आम्ही म्हणालो, म्हणलं अगं त्यांच्याकडे नाही दिवस लगेला शाळा सुटली, आम्ही आलो देऊ न दिलं.
हं.
पारशा याराडाच्या बिया ते शेंगदाण्यावानी लागल्या. आता पहिले कशाचे क म्हणजे खायला चार शेंगदाणे नव्हते आणि खूप खाल्ल्या काढल्या, सोलल्या खातोय सोलल्या खातोय.
कडू लागला नाही का त्या एरंडाच्या बिया?
हा, अहो लई शेंगदाण्या वज शेंगदाण्यासारख्याच. आणि मग काय याचं एक पाच मिनटं नाही लागले तो वाणट्या.
कार्यक्रम चालू.
आज ज्या आमच्या ते ज्या नवीन मुली आहे, यांचं काही चुकतं असं वाटतं का तुम्हाला?
हा हा, नाही नाही नाही, अजिबात नाही तर.
नाही ना? नाही मुलींचं वागणं वगैरे काही असं नाही ना?
हा, नाही नाही, चुकच नाही.
काही सल्ला द्या ना मग त्यांना थोडा.
त्या बराबर ते उत्तर देतात ना सरांना.
नाही नाही, बाहेरच बोलू राहिलो मी.
हा हा
बाहेरच बाहेरच आपण समाजात ज्यावेळेस वावरतो ना, मग आपल्या नाती या नात्याने काहीतरी त्यांना थोडं आपण सांगतो ना त्यांना असं काहीतरी दोन शब्द, तसं काही सांगा ना मग.
हा.
नाही नाही, या ह्या मुलींचं जाऊ द्या, आत्ताच्या मुली कुठं चुकतात असं सरांचं म्हणणं आहे की त्यांनी कसं राहिलं पाहिजे, संस्कार कसे झाले पाहिजेत, आताच्या पोरींनी कसं वागलं पाहिजे बरं सांगा.
नाही चांग नाही, चांगलं वागायला पाहिजे.
चांगलं म्हणजे कसं? आताच्या पोरी मोबाईल वापरतात सारखा सारखा.
हा हा, नाही नाही नाही, सारखा मोबाईल बी नसला. आता या शिक्षक आहे, त्यांच्या त्यांच्या देशाचं त्यांना लागत आहे.
हं. हा, त्यांच्या देशाचा कार्यक्रम ते शाळेत करतात, देशाचा कार्यक्रम.
पण आणि मग हा ते तेच.
हं. आणि अ, मग ह्या मुली आता बरं का, आता आमच्याकडे जो स्टाफ आहे ना खूप चांगला आहे, मोबाईलच वापरत नाही अजिबात.
हा,
त्यांना सांगू असं म्हणजे अ, मोबाईल वापरा म्हणून
पण आता तुमच्या शिक्षणामुळे त्यांना मोबाईलच पाहिजे. आणि मग
पाहिजे, पण त्या
म्हणजे एक बाजू चांगली आहे बा थोडक्यात.
आणि मग पाहिजेनच.
वापरला पाहिजे त्यांनी.
अ, पूर्वी तुमच्या काळात मुलींना शिक्षण नव्हतं देत, पण आता घरोघर शिक्षण देतो आपण मुलींना.
आ हा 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 आता घरोघरी आणि
मग काही फरक वाटतो का तुम्हाला त्या पिढीत आणि आत्ताच्या नवीन पिढीमध्ये काही?
आ पण आताचं कसं ऐका ना, पहिलं काय नाही, शिकल्या ते शिकल्या, नाना शिकल्या, पण हे आता गावठाण माणसाचं काही काम राहिलेलं नाही ना.
हं. म्हणजे शिक्षण गरजेचं आहे बा आता थोडक्यात.
शिक्षण गरजेचं आणि मग
बघा, आजीने जाता जाता एक संदेश दिला आपल्याला की शिक्षण महत्त्वाचं आहे.
शिक्षण गरजेचं आणि मग
आणि अ, योगायोगाने आजीसुद्धा आपण ज्यांना अ, शिक्षणाच्या ज्यांनी पाया रचला त्या सावित्रीबाई फुलेंच्या अ, वंशजापैकीच एक आहेत. आमचा आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
हं, हं.
त्यांनी बोल बोलताना सांगितलं मागाशी बऱ्यापैकी. आणि आजी तुम्ही सारखं सारखं अल्ला अल्ला म्हणता, त्याचं काय रहस्य आहे हो?
अल्ला अल्ला काय, अहो पोरग म्हणाल आता ज्या बायका राहत्या त्या दोघी तिघी जणी खुरपायला असल्या का का लावलेल्या.
हां. बर. हं.
मग आजे होती
हं.
मशिदी, मग त्यांनी म्हणावं अहो रतना का आजम झाली का, अल्ला अल्ला होऊन राहिला.
हं.
अरे अल्ला जाव कधी खाना खाऊन आव.
टाईमसाठी.
<laughs> काही तोंडी पाठ झालं.
खाना खाऊन आओ.
टाईमसाठी हां.
हं, टाइम.
आणि एक सर्प पोरग म्हणाल म्हणे बाई बाई म्हणे मला मवळ काढायचं.
हं. हं.
आणि आण म्हणे गबळ गबळ आण म्हणे, एका हातात खुरपं एका हातात हे. भला एवढाले तर नुसते पट्टेले आणि लय लांब असा इथून तर इतका असा ते सर्प भला झाड चालले.
बर.
अल्ला क्या जड लागता, अल्ला क्या जड लाग मा मांड्याला किरकुडं लागत, पण कल्पनाच नाही ना. माती पडली असन काँग्रेसाच्या गवत. पोरगं तर म्हणतं बाई आण ग गबळ, पण नाही जेव्हा पडला का देऊ अल्ला अल्ला लय मोठा साप.
हं.
<laughs> तर ते धप धप कडा कडा नदीच्या कडाला पडलं भानाड्यान आणि ते पिलुकाचे झाडं कडा कडा ओढले मोडले. असा आपल्याला अल्ला चांगला देहीत पारगाटला. कोणता देव धरम नाही येत, काय नाही,
तेव्हापासून तो शब्द रूढ झाला.
खरंय खरंय खरंय.
फक्त अल्ला येतो. आता कैक मग आता ह्या पोरीची इकडं कापूरवाडी तिथं नवरदेव दाखवला.
सगळं एकच आहे. हं.
तर ही म्हणाली बाई बाई म्हणी लय मोठाले डोंगर भल्या त्यांच्या हा हातात शिंगड, हे लोक मला मसाडी वळायला लावते. मग हे आपल्या देशा म्हणजे रेशात हे गोड पाणी आहे, तिकडं पाण्याचा भाग नाही. मला गोड पाण्यात नुसतं हातवर दे, तर मी काय नाही म्हणे भाजीपाला येकीन तर माझं पोट भरेल. मग हा बाई भाजीपाला असा कार्निक लागला, लई चांगलं झालं.
चांगलं चांगलं चांगलं. नक्कीच नक्कीच आजी, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्हाला खूप.
आ.